हॅलो, नमस्कार सर्वांना. Welcome back to my new vlog. So after very long time मी कॅमेरामध्ये परत शूट करते आहे. ॲक्च्युली माझा फोनचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मी कॅमेरा शूट करत नव्हती, कारण की कॅमेऱ्यातलं शूटिंग हे फोनमध्ये एडिट करायला लागतं. सो थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून मी शूटच नव्हतं केलं. हे गाडी पुसतायत बाहेर. सारंग इकडे बसल्या त्याच्या बाबाच्या सीटवर. आणि आज आम्ही चाललो आहोत गावाला. गावाला ह्यासाठी चाललो आहे कारण की आज माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे. काल हळद होती, पण आम्ही काल गेलो नाही, तर आज आम्ही डिरेक्टली लग्नाला जाणार आहोत. आणि घरी पण जाणार आहोत, म्हणजे माझ्या सासरी. तिथे थोडा वेळ थांबू, सारंगला भेटवू सगळ्यांना आणि then मग आम्ही जाऊ. मम्मी पप्पा ते कालच गेलेले आहेत हळदीसाठी गावाला वगैरे, तर आज आम्ही चाललेलो आहोत. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. सो सकाळी आम्हाला पहाटे 5 वाजता निघायचं होतं. आम्ही 4ची बेल लावून झोपणार होतो, पण काय झालं माहीत नाही. सारंग 9:30 वाजल्यापासून खूप जास्त रडत होता. काय होत होतं काहीच माहीत नाही आम्हाला. शेवटी रात्री त्याला आम्ही 1:45 वाजता डॉक्टरकडे घेऊन गेलो. तिथून पण डॉक्टर पण बोलले की सगळं नॉर्मल आहे.
पाणी बॉटल आहे का गं?
पाणी बॉटल आहे, थोडंसंच आहे पाणी. डॉक्टर पण बोलले सगळं नॉर्मल आहे. मग आम्हाला समजतच नव्हतं नेमकं काय झालंय. मग घरी आलो आणि लगेच तो नॉर्मल झाला. त्यानंतर तो डायरेक्ट झोपला 3:30 वाजता. आणि ह्याच्याकडे बघून कोण म्हणेल हा आजारी होता किंवा ह्याला काय होत होतं? काहीच होत नव्हतं, फक्त रडायचं होतं. आणि त्याचं असं होतं ना की आम्ही त्याला 3 वेळा खाली बाईकवर राऊंड मारायला आणलं की बाबा घरी झोपत नाहीये, तर बाईकवर एकदा फर्स्ट टाइम आणलं, तर बाईकवर फिरलो फिरलो आणि तो झोपून गेला. मग तो झोपला म्हणून आम्ही घरी आलो. त्याला झोपी लावलं, तो झोपला. परत अर्धा तासाने उठला आणि परत रडायला लागला. मग परत आम्ही खाली आलो, परत मग राऊंड मारवलं, मग परत झोपला, परत वरती गेलो आणि परत उठला. मग डॉक्टरला कॉल केला. एक ओळखीचे डॉक्टर होते, त्यांना कॉल केला. मग त्यांनी एक औषध दिलं. मग ते औषध दिलं म्हणजे डॉक्टर काय बोलले पोटात वगैरे दुखत असेल, सो ते औषध दिलं. त्यानंतर तो परत झोपला आणि परत उठला. मग नंतर ह्यांना म्हटलं एक काम करू आपण, डायरेक्ट आता व्हिजिटच करू. मग आम्ही ऑनलाईन एक डॉक्टर चेक केला आणि मग आम्ही त्या डॉक्टरकडे गेलो. ह्याला गाडी बंद करायची समजायला लागले. कशी गाडी बंद केली लगेच, बटन स्टार्ट आहे लगेच. हे बघा कसं बटन दाबतोय.
चला निघू आपण.
मस्तीखोर पोरगा झालाय. हो हो, चल चल, जायचंय आपल्याला. हे बघ काय हे असं करणार बाबा.
बाबा कुठे बाबा? सारंग आणि बाबा.
कुठे बाबा? हा काय रे, अशी मस्ती करणार?
चलो, पोचायचंय का आज आपल्याला?
हो हो हो, येस येस, पोचायचे. वाजले आहेत 11:45 आणि अजून आम्हाला जेवण करायचं. आता आम्ही इथेच जेवण वगैरे करू आणि मग निघू. सो कनेक्ट राहा. शांग शांग, रात्री किती त्रास दिला आई बाबाला. अक्षरशः आम्ही दोघं रडायला आलो होतो, कारण की तो एवढा रडत होता, आम्हाला दोघांना कळतच नव्हतं. कसा बॅक कॅमेरा केला बघा हातानेच. ठीक आहे, तर कनेक्ट राहा. Bye bye. फ्लँकिश दे सगळ्यांना, फ्लँकिश. बाय. सो आता आलोय आम्ही नाश्ता करायला. आयली हो, तुला पाहिजे घे. तिथे नाही मी हात लावायचा नाही, तिथे हात नाही लावायचा बेटा. सारंगसाठी इडली ऑर्डर केली आहे.
हे बाहेरच आहेत, अजून आले नाही. त्यांना कॉल करते, उचलत पण नाही आहे. आमच्यासाठी पावभाजी ऑर्डर केलेली आहे. इडली खाऊन झाली सारंगची. सो फायनली आम्ही समृद्धीला लागलो आहे आणि आज फर्स्ट टाइम असं झालं का आम्हाला अजिबात ट्रॅफिक लागली नाही. आम्ही 1 तासात समृद्धीला आलो सुद्धा आणि भारी वाटतंय खूप. कसं वाटतंय उगल मुगले? आज जरा पण ट्रॅफिक नव्हती.
एक नंबर.
एक नंबर ना.
मोकळा रस्ता.
एकदम मोकळा रस्ता. नाही तर आता आम्ही सॉन्ग लावले यार. आता आम्ही लास्ट वीकमध्येच गेलो होतो, तर आता कधी बुधवारी गेलो होतो आम्ही, तर एवढी ट्रॅफिक लागली आम्हाला, म्हणजे आम्हाला 6 तास लागले पोचायला नांदूरला. आणि आता आम्ही खूप लवकर पोचणार आहोत. आता आधी मी सासरी जाईल, मग रेडी वगैरे होऊन आम्ही हॉलवर जाऊ. तुम्हाला काय बोलायचं आहे? चलो, आता सॉंग्स लावले, ऐकत मस्तपैकी जातो. शरण बॉ कसे करतो रे? कर ना आता, नाही करणार. फोन आला आईचा. सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत नांदूरला. आता मी आधी जाणार आहे माझ्या सासरी सोनेवाडीला. पप्पा आता भेटले होते, पप्पा आले होते रोडवर. मग आता 5-10 मिनटं त्यांच्याशी बोललो आणि आता चाललो आहोत सोनेवाडीला. मग तिथे 1 तास थांबू, थोडं भाजीपाला वगैरे घ्यायचं आहे ते घेऊ आणि मग आम्ही हॉलवर येऊ आणि मग लग्न वगैरे करून आम्ही लगेच आजच मुंबईला निघणार आहोत. तुम्हाला काय बोलायचं आहे?
म्हणजे दोन भरोसे आहेत मुंबईत जायचे, पण बघू आता.
नाही, दोन भरोसे नाही, आम्ही आजच निघणार आहोत.
पहाटे वगैरे निघू लवकर.
पहाटे बिहाटे नको, सकाळी उठायचं लय जीवावर येतं.
काय नाही, बघू. थकलोय मी आता गाडी चालवून जरा.
हा, मी चालवेल मग.
गावाला आलोय तर जरा गावची हवा आता हवी आहे.
शाणे, काल मला हळदीला यायचं होतं, ह्यांना म्हटलं का, आणि सुट्टी होती, म्हटलं आपण जाऊ, तर नाही आले. आता मी नाही थांबून देणार. आता स्वतःच्या घरी थांबवायचं तर लगेच एक दिवस थांबू, मस्त आराम करू आणि मग जाऊ. असे नवरे असतात, असे नवरे असतात.
काल पण मग मी घरीच थांबलो होतो. काल का मला
मग काल मग आपण हळद करून वाडीला चालू असतो ना आपण. मग तुम्ही आणलं, मला नाही आणलं, असं थोडी आहे.
थकलोय मी.
तुमचे पण नवरे असेच आहेत का?
ए.
<laughs> स्वतःच्या घरी आल्यावर मग थांबू वाटतं आणि माहेरी मला जायचंय तर लिमिटेड टाईम, डायरेक्ट असा लिमिटेड. ठीक आहे, चलो आता आम्ही पोहोचू एक 5-10 मिनिटात. मग तिकडचं पण मी थोडंफार शूट करेन. ओके, सारंग खातोय बिस्किट, झोप झाली मस्त त्याची. चलो. सो आता आम्ही निमूनमध्ये पोचलोय आणि हे गेलेत आता भेळ वगैरे घ्यायला घरी थोडंसं, आणि आम्हाला पण भूक लागली, सो म्हटलं भेळ वगैरे खाऊ. गावची भेळ छान वाटते इथे आल्यावर. आता दाखवते मी तुम्हाला. ह्यांना कोणतरी भेटलं पण लगेच. सो हे समोर दिसतंय ना ओम साई, तिथे थांबलेत ते भेळ घ्यायला.
सो आता भेळ वगैरे घेतली आहे आणि आता घरी चाललोय. कसं वाटतंय मग निधी नुगल मुळे?
भारी.
भारी वाटतंय.
गावाला आल्यावर कोणालाही भारीच वाटतं.
हो ना. सो असा काहीसा रोड आहे आमच्या इथे जायला. आणि गावाला आल्यावर ह्यांचं एक काम फिक्स असतं, डायरेक्ट काचाखाली येतात हे, त्यांना फ्रेश हवा पाहिजे असते म्हणून. स्मेल पण छान येतो ना गावाला आल्यावर,
गावची हवा.
गावची हवा. सो आता आम्ही पोचू घरी 2 मिनिटात. घरचं मी बघते, जमलं तर मी थोडंफार शूट करेल, केलं तर तुम्हाला बघायलाच मिळेल. छोटी छोटी हंबा, न्यू न्यू हंबा.
काय माहित, कोणता आहे का
काय
लग्न कोणते
लग्न कोणत्या
इकडे इंद्रायणीला आहे. हा.
स्टँड?
ना तो देऊ ये ये जे लब्बर आहे आजीचं.
काय? अरे काय ते लबल आहे. तुझे केस कापले आता.
आजीचं नब्बड आहे. हं? हम्म. माझे बबड गो ये.
ये.
ना हात पियाला दे म्हणते त्या बा.
घाबरते घाबरते ती. आता
दूध मागत.
भूक लागली.
आंबा आंबा ये आंबा ये आंबा आंबा.
मग आता तिला देणार कधी?
हा.
तिला देणार कधी?
गोरा आहे तो कारवड काय.
हा, पण नाही, दूध कधी देणार?
दूध आता नाही, धुवायचंच आहे ना.
हम्म.
हम्म.
बाटलीन देतील ना?
हा, कढईत ठेवते असं.
मामा.
सो आता भेळ खायला बसतो.
हे सारंग, दादाला भेटलं का आधी दादाला? देव.
तुळशीचा आपला चुलीचा फोटो काढते.
हा.
याच्या बसू याच्या हो देव. हो चला आपण जाऊ. बाय बाबा.
बाय.
बाय कर बाबा.
हळूहळू पाहायला
बाय. काय लचकलं बाबा तुला? बाय कर. बाय.
त्याला आता ते जागच नाही मम्मी निघाली.
हो हो, आली आली. गाडी उघडी ना हो.
ये. काय ते आपल्याला दार लावून घे.
तर गोऱ्या पडली तुमची चांगली का?
तर इथे आईंनी बघा किती लसूण लावलाय. हा सगळा लसूण आहे इथे. इथे मध्ये कोथिंबीर लावली आहे, पालक लावली आहे. आता आम्ही तेच काढायला आलोय. आई आता सोबत देतील मुंबईला घेऊन जायला आमच्यासोबत. मेथी पण लावली इकडं, पण ती अजून खूप लहान आहे. पालक मस्त आली. हो. आणि इथे समोर आमचा गोठा आहे, तिथे आता हे आणि नाना गाईंचं दूध काढतायत.
ते काय करायचं माहिती का?
हम्म. हां.
मिक्सर मध्ये दळायचं.
हां.
मग मस्त कडक नाही आणि करायचं खाऊ.
हो, त्याच्या पुऱ्या करता येतं, परत ज्यूस करता येतं, सूप करता येतं ना पालकचं, लहान मुलांना चांगलं राहते.
हा हा, पुरे. मी अजून लावीन.
हम्म.
मी बी येईन आपलं. मी पुण्याला.
हा, एवढेच आहेत ना? चारच आहेत हे, चार पाच एवढ्या लाईन मध्येच.
हा, थोडंच लावलं ना मी.
हा, पण छान आली.
हम्म.
फ्रेश किती आहे? हा.
थोडं थोडं.
बा कुठे आलं रे शारंग? जो कुठे कुठे आलं शालंग?
मग पाय नीट व्हायना ना, नाही तर मी ना मुळे चाललं.
हा, मुळे चांग. ते पायाचं व्यवस्थित दाखवून घ्या आता आधी.
हा ना.
बस झाले आई, एवढे नका देऊ, परत ते फ्रीजमध्ये खराब होऊन जाईल.
हं? अगं कडक नाही करावा.
पण एवढे नका देऊ. आ का रे सारंग, केस केस का उडतोय माझे? ते टोपी कशी काढली पाहिली का? एवढी टोकरी भर आता पालक काढली आहे आणि आता ते गेलेत कोथिंबीर आणायला. भाजीपाला घेतला आणि आता आम्ही चाललोय घरी. इथे एवढे टोकरी भर मी टोकरी घेऊन ये आणि आई ते मागे सारंगला घेऊन चालल्यात. चलो आता घरी. हे गायांचंच औषध आहे समोर.
कांडी साबर.
काय म्हणता?
कांडी साबर.
कांडी साबर.
हम्म.
इथे मागे गोठा आहे, आमचे जे भाऊबंद आहेत त्यांचं आहे आणि इथे हे आमचं घरच्या समोरचं आहे.
आमचेच आहे म्हणावा.
हा. <laughs> इथे असं सगळं गायांसाठी साठवून ठेवलेलं आहे. हे पॅक केलं आई इथलं?
हं?
इथं पॅक केलं?
दाणे टाकले ना तिकडं मुळे.
हा, तेच सगळं इथे आतमध्ये पण आहे.
दाणे झाकून ठेवले.
दिसेल का आता? हा दिसतंय. हा, दिसलं दिसलं. दाणे झाकून ठेवलेत.
सो असं काहीसं आमचं घर आहे. चलो, तर आमच्या बाबांना ना बैल पाळायचा होता, तर बाबा पंढरपूरवरून जाऊन घेऊन आले. हे पिल्लूच आहे, आता ह्याला वाढवतील, मोठं करतील आणि मग ह्याला विकतील. आणि इथं असं आमचं गायांचं गोठा आहे. इथे मशीन आहे चारा कटायची. आणि आता हे सगळेजण दूध काढतायत. हा इथे गोठा आहे आमचा असा. हे पण आता नानांना मदत करतायत. आता मी काय आत जात नाही, इथं तुम्हाला दिसत असेल गाया. थोडंसं पुढे जाऊन दाखवते गाया. सगळ्या आता बांधल्या आहेत. हे असं आहे. इथे पाणीसाठी त्यांना पाणी प्यायला केलेलं आहे. किती सारे गाय आहे रे इथं. कुठे गेले बाबा बघ सारंगचे. इथे कपडे वगैरे धुण्यासाठी टाकी केलेली आहे. सो ह्यांनी आणि नानांनी मिळून दूध काढलं गाईचं. आता हे किटले घेऊन चाललेत पुढे. नाना आहेत गोठ्यांमध्ये.
I I
आम्ही कधीच आलोय.
कवाल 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 कवाल. आता आला, आता आला गाडीत आला बाबा.
कधीच आलो. बाबा बाबा घेऊन आले आम्हाला.
हा, बाबा घेऊन आले. बया, बाबानं आणलं तुला आपल्या घरी. गाया गाया.
बाबा. वरती झाडं किती सुंदर आहेत पा. सो असं काहीसं आमचं घर आहे.